नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा भाग खूपच मनोरंजक होता. नीता वहिनी सावीला म्हणत असतात, आम्हाला नेहमी वाटायचं की भाऊजी बाकी मुजुमदारांसारखे नाही, पण सावी, भाऊजीसुद्धा यांच्यासारखेच पापी, ढोंगी, स्वार्थी निघालेत. या मुजुमदारांसारखेच ते सुद्धा निघालेत. पण सावी, तू घरी जा, तू इथं थांबू नकोस, स्वतःची काळजी घे, स्वतःला सांभाळ, आता मला जावं लागेल, असं म्हणत ते आत निघून जातात. सावीला तिच्या लग्नाचे विधी आठवत असतात. सप्तपदी चालताना ती किती आनंदात होती ते सगळं आठवत असतं. ती स्वतःलाच म्हणते, ती सप्तपदी, ते वचनं, जुळलेली गाठ, सगळं खोटं होतं. याच विचारांमध्ये तिचा डोळा लागतो. पण इकडे धैर्यला त्याच्या रूममध्ये अजिबात झोप येत नसते. तो उठून खिडकीत पाहतो तर सावी अजूनही दाराबाहेरच असते. ते पाहून तो म्हणतो, ही अजूनही इथंच काय करतीये? काय समजते स्वतःला? का नाही गेली अजून ही? इतका माज आला तरी कुठून हिच्यात? सकाळ होते. धैर्य उठून बसतो आणि विचार करतो की सावी गेली असेल का? आणि त्याच्या रूम बाहेर येतो. तेव्हा इरा आणि दामिनी सावीच्या अंगावर थंड पाणी ओतून तिला उठवतात. इरा म्हणते, तुझ्या घरी धैर्यसोबत असंच वागले होते ना त्यावेळी? आता निघून जा, नाहीतर पूर्ण बादली तुझ्या अंगावर ओतेन. दामिनी म्हणते, जा, नाहीतर त्या भाऊला बोलावून तुला इथून घेऊन जायला सांगेल. हे ऐकून सावी विचार करते, भाऊ इथं आले तर हे लोक त्यांचा खूप अपमान करतील, म्हणून ती चुपचाप तिथून निघून येते. तिला जाताना पाहून धैर्य म्हणतो, गेली एकदाची कटकट. स्वतःला या धैर्य मुजुमदारची बायको समजत होती, लायकी आहे का तिची? चला आता ह्या पोरीचा विषय संपला, आता कामाकडे लक्ष द्यायला हवं. सावी आपल्याच विचारात मग्न रस्त्याने एकटीच चालत असते. नायकांच्या घरी तर लग्न घरी असल्यास असते तशी धामधूम सुरू असते. ते पाहून दीपा म्हणते, त्या ना कॉल उचलतात ना रिटर्न कॉल करतायत आणि तुम्ही त्यांच्या लग्नाची एवढी तयारी करतायत होय? त्यावर भाऊ तिच्याकडे दुर्लक्ष करत सावीच्या आईला म्हणतात की सावीला ओवाळण्यासाठी ताट तयार ठेव. इकडे सावीला कळत नसतं की आता जायचं तरी कुठं, घरी भाऊंसमोर काय तोंड घेऊन जायचं. तेवढ्यात तिच्या ओळखीच्या एक काकू तिला भेटतात. त्या सगळी घरची विचारपूस केल्यानंतर सावीच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणतात की तुझे डोळे असे का दिसत आहेत? सगळं ठीक आहे ना? झोपेतून उठून आल्यासारखी का बरं दिसतीयस? त्यावर सावी तब्येत बरी नसल्याचं उत्तर देते. त्या काकू निघून गेल्यावर सावी एका गाडीच्या खिडकीच्या काचामध्ये स्वतःचा चेहरा पाहते. तेव्हा तिचं तिलाच वाटतं, ही काय अवस्था झाली आहे माझी. भाऊंनी मला असं पाहिलं तर त्यांना किती प्रश्न पडतील, या काकूंनाच इतके पडले. मग शेजारी असलेल्या चहाच्या दुकानात तोंड धुण्यासाठी ती थोडं पाणी मागते.
स्वतःला जरा सावरल्यावर ती ठरवते की माझीच माणसं आहेत ती, आता त्यांच्यापासून काहीही लपवायचं नाही, जे आहे ते सगळं त्यांना स्पष्ट सांगायचं. ती घरी पोहोचते. घरी केतन लग्नासाठी सजावटीची तयारी करण्यासाठी लागलेला असतो. सावीला दारात पाहून सगळ्यांना खूपच आनंद होतो. सगळे खूप प्रेमाने तिचं औक्षण करून स्वागत करतात. तेवढ्यात गुरुजीसुद्धा येतात. त्यांना पाहून भाऊ आनंदाने त्यांचं स्वागत करत म्हणतात की गुरुजी, नवरी मुलगीसुद्धा आली आहे बरं, आता तुम्ही तुमच्या विधींसाठी तयारी सुरू करा. हे ऐकून सावी म्हणते की भाऊ काय चाललं हे सगळं? भाऊ खूप उल्हासाने सावीला सांगतात की माझ्या डोळ्यांसमोर माझ्या नातीचं लग्न मला पाहायचं आहे. नायकांच्या घरी सर्वत्र उत्साह उल्हासाचं वातावरण असतं. भाऊंच्या चेहऱ्यावर तर खूपच आनंद वाहत असतो. भाऊ धैर्यला कॉल करत असतात. सावी धावत येऊन त्यांच्या हातातून फोन घेत कॉल कट करून टाकते. भाऊ विचारतच असतात की का सावी, काय झालं? तेवढ्यात रीना पराग आनंदाचं वादळ उठवत तिथं पोहोचतात आणि रीना तर सावीला आनंदाने मिठी मारत म्हणते, इथं लोकांची एकदा झालेली लग्न नीट टिकत नाहीत आणि तू एकाच माणसाशी दोनदा लग्न करतेस, वा बाई मज्जाच एका पोरीची. रीना आणि पराग तिला छेडायला लागतात, पण सावीच्या मनात खूप वेगळे विचार चालू असतात की आता घरी सांगायचं तर कसं सांगायचं सगळ्यांना की खरं काय आहे. इकडे मुजुमदार निवासमध्ये दामिनी धैर्यला नाश्त्यासाठी आवाज देते. तो म्हणतो मी कामासाठी बाहेर जातोय, तिकडेच काहीतरी खाईन आणि उशिरा घरी येईन, त्यामुळे जेवण्यासाठी वाट पाहू नका. दामिनी म्हणते तू उपाशी जाणार का कामाला? आणि विलास त्यावर म्हणतो उपाशी कसला, घरादाराचं वाटोळं करून पोट भरलं असेल की त्याचं. विलास आणि भास्कर सांगतात ती सावी नाईक आहे, याची लग्नाची बायको आहे, ती काय मुळमुळ रडत बसणारी नाही, आता तर ती ठेस लागलेली जखमी वाघीण आहे, आपल्याला इतक्या सहजासहजी ती सोडत नाही आता. विलास आणि भास्कर हे सगळं जे बोलत असतात ते धैर्य, दामिनी, इरा या सगळ्यांना पटत असतं. ते दोघं पुढे म्हणतात या धैर्यने सावीची त्या भाऊची फसवणूक केली, ही बातमी सगळीकडे पसरली तर आपली किती बदनामी होईल आणि या धैर्यला जेलमध्ये पाठवल्याशिवाय ती सावी काय आता शांत बसत नाही. ह्याला त्यांच्या जमिनी गिळायच्या होत्या ना, आता आपल्या घशात हात घालून सगळं बाहेर काढून घेईल ती पोरगी. तेवढ्यात मामा असं काही होणार नाही म्हणत तिथं एंट्री करतो. इकडे सावी रीना आणि सावी सावीच्या रूममध्ये येतात. रीना तिच्या उत्साहात नॉनस्टॉप बडबड करत असते. सावी तिच्यावर जोरात ओरडते की मला सांगायचं तुला काहीतरी महत्त्वाचं. ती पुढे बोलणार तेवढ्यात सावीची आई तिथं येते. त्या तू आनंदाच आहेस ना गं बाळा म्हणत तिच्या लग्नासाठी त्यांचे किती स्वप्न आहेत हे सांगताना तिला लग्नासाठी साडी देत असतात. आणि पुढील भागात आपल्याला असं दिसतं की सावीच्या घरी लग्नाची सगळी तयारी झालेली असते. सावी पुन्हा नवरी बनून खूप सुंदर तयार झालेली असते.
भाऊ खूप खुश असतात, पण आता सावीकडे पर्याय नसतो. सावी भाऊंना सांगते की धैर्यनी फसवलंय, सगळं त्यांचं नाटक होतं. हे ऐकून भाऊंना खूप मोठा धक्का बसतो आणि ते खाली कोसळतात. पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.